सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान. आज चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार दिन आज आपण संपूर्ण देशभर साजरा करत आहोत. त्या निमित्तानं आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. या मराठवाडा विद्यापीठाचा नामांतराचा लढा आणि संघर्ष या जगाच्या पटलावरती हा इतिहास, संघर्षाचा इतिहास जगाच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखा आहे. त्याचं कारण असं की ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या महापुरुषांनी या देशामध्ये जी शैक्षणिक क्रांतीची सुरुवात केली, एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्त्री शिक्षणाची चळवळ आणि शाळा सुरू करून, कारण या देशातलाच नव्हे तर संपूर्ण जगातला प्रत्येक नागरिक हा शिक्षणाशिवाय सद्विचारी बनू शकत नाही, विज्ञानवादी बनू शकत नाही, मानवतावादी बनू शकत नाही. पण ते शिक्षण सुद्धा त्याच विज्ञानवादी विचारानुसार असलं पाहिजे. अशा शिक्षणाशिवाय या जगातला नागरिक हा सुशिक्षित होऊ शकत नाही. अशा पद्धतीची जी काही नियमावली आहे त्या नियमांना अनुसरूनच महात्मा फुले यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला स्त्री शिक्षणाची पहिली शाळा त्यांनी सुरुवात केली. आणि हा पहिला जो लढा होता या देशातील मनु कुसंस्कृतीच्या विरोधात, मनुवाद्यांच्या विरोधात सर्व क्षेत्रामध्ये जर क्रांतिकारी बदल हवे असतील तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही, या महात्मा फुले यांच्या <clears throat> सुविचाराला आणि कृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात महत्वाचं मानून त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जे सर्वात महत्वाचं काम केलं ते म्हणजे संविधानाच्या निर्मितीमधून आणि संविधानातूनच शिक्षणाची सवलत मोफत आणि सक्तीचं या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. आज जो दिवस आहे आज जो दिवस आहे हा चौदा जानेवारी हा संघर्ष आणि मराठवाड्यातील संपूर्ण जिल्ह्यातील या इतिहासाला तोड नाही आहे. जेव्हा एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटी या शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि त्या अनुषंगाने या संस्थेच्या मार्फत पहिलं महाविद्यालय मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय या महाविद्यालयाची स्थापना झाली आणि सुरुवात झाली. जेव्हा महाराष्ट्रामध्ये मुंबई येथे स्थापन झालेलं सिद्धार्थ महाविद्यालय आणि त्याची सुरुवात झाली, त्यानंतर याच महाराष्ट्रामधील जो मराठवाडा विभाग होता त्या काळातले नांदेड, लातूर, परभणी, बीड, उस्मानाबाद आणि औरंगाबाद अशा ठराविक जिल्ह्यामध्ये जो मराठवाडा विभाग आहे तो मराठवाडा विभाग, त्यानंतर कर्नाटकचा गुलबर्गा विभाग आणि त्यानंतर आंध्र प्रदेशमधला तेलंगणा विभाग, या तीनही विभागाचं मिळून त्या काळामध्ये हैदराबाद संस्थान होतं. आणि या हैदराबाद संस्थानामध्ये म्हणजेच अर्थात महाराष्ट्रातील या मराठवाड्यामध्ये हैदराबादच्या संस्थानाचं राज्य असल्यामुळं येथे शिक्षणाची द्वारे अस्पृश्यांसाठी, शूद्रांसाठी म्हणजेच थोडक्यात मागासवर्गीयांसाठी ती द्वारे शैक्षणिक द्वारे खुली उघडी नव्हती. या ठिकाणी फक्त सनातनी लोकांसाठी, ज्याला ब्राह्मणवाद म्हणू आपण, त्यांच्यासाठीच फक्त शिक्षणाची ही दारे या ठिकाणी उघडी होती. अशा काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्धार्थ महाविद्यालयाच्या स्थापनेनंतर या मराठवाड्याकडे त्यांनी दृष्टी टाकली आणि त्या अनुषंगाने त्यांनी औरंगाबाद येथील जवळपास दोनशे त्रेचाळीस एकर जमीन त्याची निजामाच्या काळामध्ये उपलब्धता केली आणि त्या दोनशे त्रेचाळीस एकर मध्ये त्या परिसराला नागसेन वन या परिसराला नाव दिलं आणि त्या नागसेन वन परिसरामध्ये पहिलं मिलिंद महाविद्यालय जवळपास एकोणीस जून एकोणीसशे पन्नास ला या मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली. या मिलिंद महाविद्यालयामध्ये आणि नागसेन वन परिसरामध्ये ह्या दोन्ही नावामध्ये या ठिकाणी जे इतिहास आहे तो इतिहास हा की ना पूर्वीच्या काळामध्ये नागसेन नावाचा एक भिक्खू भंतेजी आणि मिलिंद नावाचा राजा, ज्याला मिनँडर सुद्धा म्हणतात, अशा मिलिंद राजा आणि नागसेन यांच्यामधील प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे, वाद प्रतिवाद आहे, याचा मिलिंद प्रश्न नावाचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथातून अधोरेखित झालेला आहे. तर या मिलिंद राजासारखा येथील विद्यार्थी निर्माण झाला पाहिजे, जो ज्ञानाने स्वाभिमानी असला पाहिजे आणि नागसेन राजा नागसेन भंतेसारखा येथील प्राध्यापक वृंद निर्माण झाला पाहिजे. म्हणून या नागसेन या परिसराला नागसेन वन नाव दिलं आणि महाविद्यालयाला मिलिंद नाव दिलं. म्हणून नागसेन वन परिसरातील मिलिंद महाविद्यालयाची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास एकोणीस जून एकोणीसशे पन्नास रोजी सुरुवात केली. ज्यावेळेस हे मराठवाड्यामधलं पहिलं महाविद्यालय आहे, ज्यावेळेस या महाविद्यालयाची स्थापना होत गेली, निर्मित निर्मिती होत गेली आणि सुरुवात होणार होती, त्या काळामध्ये सनातनी या ब्राह्मणवाद्यांनी बाबासाहेबांना असाही एक इशारा दिला होता की या ठिकाणी कॉलेज किंवा मिलिंद महाविद्यालय किंवा महाविद्यालय चालवू शकत नाही. म्हणून त्यावेळेस एक प्रकारे चेष्टा सुद्धा केलेली होती बाबासाहेबांची. परंतु त्यावेळेस बाबासाहेबांनी एक उत्तर दिलं होतं त्यांना की येथे महाविद्यालयच काय, येथे विद्यापीठ सुद्धा चालू शकेल. अशी दूरदृष्टीने विचार केलेली बाबासाहेबांची ही दूरदृष्टी होती आणि त्यांनी या विद्यापीठाच्या निर्मितीचे सुतोवाच मिलिंद महाविद्यालयाच्या निर्मितीच्या वेळेसच दिलेले हे सनातनांना दिलेलं हे उत्तर होतं. आणि कालांतराने जवळपास केवळ आणि केवळ आठ वर्षाच्या अंतरामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्न ला याच मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती झाली. म्हणजे बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानंतर केवळ दोनच वर्षांनी येथे विद्यापीठाची निर्मिती झाली. याचाच अर्थ हा सनातन्यांना दिलेला इशारा हा बाबासाहेबांच्या महान परिनिर्वाणानंतर फक्त दोनच वर्षांनी प्रत्यक्षात उतरला. अशी बाबासाहेबांची दूरदृष्टी या ठिकाणी आपल्याला अधोरेखित झालेली दिसते. आणि जेव्हा या महाराष्ट्रामध्ये बाबासाहेबांनी शैक्षणिक क्रांती केली महात्मा फुलेंच्या आदर्शावर, त्यामध्ये पीपल्स एज्युकेशन सोसायटीची निर्मिती असेल किंवा सिद्धार्थ महाविद्यालयाची निर्मिती असेल आणि मराठवाड्यामध्ये औरंगाबाद येथील डॉ मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती असेल, त्यानंतर इतर मराठवाड्यामधल्या अनेक शिक्षण शैक्षणिक महाविद्यालय विद्यालय असतील, ह्या सगळ्यांचा परिणाम, दूरगामी परिणाम या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या मिलिंद महाविद्यालयामध्ये विदर्भामधून, मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांमधून, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामधूनच नव्हे तर देश परदेशातील विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. हा बाबासाहेबांच्या दूरदृष्टीपणाचा हे परिणाम आहे. माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की माणसाला शिक्षणाशिवाय तरुण उपाय नाही, शिक्षण हे सर्वांगीण सुधारणेचे प्रवेशद्वार आहे. अशा शैक्षणिक क्रांतीमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधान विरोधी, या मनुवादी, या मनु कुसंस्कृतीला शह देण्याचं काम या पीपल्स एज्युकेशन सोसायटी ही यांची स्थापना करून आणि सिद्धार्थ महाविद्यालय आणि मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद येथे स्थापन करून त्यांनी हा शह देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि हा शह देण्याचा प्रयत्न यशस्वी झाल्याच्या नंतर येथील मनुवादी कुसंस्कृती पुन्हा त्यांचा जळफळाट झाला आणि त्यांनी या महाविद्यालयाला किंवा येथील येणाऱ्या विद्यार्थ्यांना कशा पद्धतीनं आपल्याकडे ओढण्यासाठी असेल किंवा या महाविद्यालयातील संस्थेच्या माध्यमातून जे काही त्यांचा दर्जा खाली आणण्याचा असेल, असे अनेक प्रयत्न प्रयत्न त्या काळात केले गेले. परंतु तत्कालीन बाबासाहेबांच्या या संस्थेच्या संस्था चालकांनी आणि संचालक बोर्डाने, संचालक मंडळाने त्या पद्धतीला, त्या प्रवृत्तीला हाणून पाडण्याचं पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि अशा काळामध्ये जेव्हा या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जेव्हा बाबासाहेबांनी शैक्षणिक क्रांती यशस्वी केली, त्याचबरोबर या औरंगाबादमध्ये जेव्हा एकोणीसशे अठ्ठावन्न ला या मराठवाडा विद्यापीठाची स्थापना झाली आणि या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं असा एक किशनराव देशमुख या एका विधानसभेच्या सदस्याने त्या काळामध्ये एक ठराव मांडला आणि तो ठराव जवळपास <clears throat> सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर ला तत्कालीन मुख्यमंत्री आजचे जे शरद पवार आहेत त्यांच्या काळामध्ये या किशनराव देशमुखांनी हा ठराव मांडला आणि ताबडतोब हा ठराव विधानसभेमध्ये मंजुरी झाला. त्याचबरोबर विधान परिषदेत सुद्धा हा ठराव मंजूर झाला. आणि जेव्हा विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहामध्ये या मराठवाडा औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं असा ठराव जेव्हा दोन्ही सभागृहात मंजूर झाला, ताबडतोब ती बातमी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरली आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये जातीयवादी लोक जे मराठा असतील किंवा आणखी कुठे असतील, जे बाबासाहेबांच्या नावाला विरोध करणारी मंडळी, ती मंडळी या ठरावाच्या विरोधात संपूर्ण महा मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या ठरावाच्या विरुद्ध एक प्रकारे जातीय दंगली घडवून आणण्याचं काम त्या काळामध्ये एकोणीसशे अठ्याहत्तरच्या त्या ऑगस्ट महिन्यापासून सुरुवात झाली. आणि जेव्हा याला विरोध करण्यात आला, या नामांतराला ज्या ज्या ठिकाणी विरोध झाला त्या त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांनी, त्यांच्या लेकरांनी, म्हणजेच आमच्या शहीद झालेल्या बंधूंनी त्या काळामध्ये याच जातीयवाद्यांच्या विरोधामध्ये जाऊन या बाबासाहेबांचं नाव या विद्यापीठाला आलंच पाहिजे यासाठी मोर्चे काढले, निदर्शने केली, आंदोलने केली, धरणे आंदोलने केली, उपोषणे केली. या विरोधामध्ये जातीयवाद्यांनी या संपूर्ण संघर्षाला दंगलीचं वातावरण पेटवून दिलं.
अस्पृश्य लोकांच्या, अस्पृश्य मातांच्या, भगिनींचा त्या ठिकाणी घरे जाळण्यात आले, त्यांच्यावर अत्याचार झाले, व्यभिचार झाले आणि या संपूर्ण गावाच्या गाव सुद्धा पेटवून देण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जेवढे मराठवाड्यातले जिल्हे होते त्या संपूर्ण मराठवाड्यामध्ये या जातीय दंगली ताबडतोब उसळून वर आल्या. आणि तेवढ्याच प्रखरतेने बाबासाहेबांच्या अनुयायांनी, लेकरांनी या संपूर्ण जातीवाद्यांच्या विरोधामध्ये एक दलित पॅन्थरचं संघटन निर्माण झालं, जे युवकांचं होतं. आणि त्या दलित पॅन्थरच्या संघटनेने संपूर्ण महा महाराष्ट्र या जातीवाद्याच्या विरोधामध्ये एकवटून त्यांना पराभूत करण्याचं, त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम या दलित पॅन्थरच्या संघटनेने केलं. तत्कालीन राजा ढाले असतील, आदरणीय नामदेव ढसाळ असतील, गंगाधर गाडे असतील, रामदास आठवले असतील, ही सगळी मंडळी त्या काळामध्ये दलित पॅन्थरच्या एका झेंड्याखाली एकत्र आली आणि या नामांतर विरोधी कारवायाच्या विरोधात जाऊन त्यांनी जिथं पाहिजे तिथं त्या खेडेगावामध्ये जाऊन, शहरामध्ये जाऊन, गल्ली गल्लीमध्ये जाऊन या दंगली दंगलींच्या विरोधामध्ये जातीयवाद्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं. आणि हा सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर ला हा म्हणजेच विचार करा, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून संसदेची निर्मिती केली, लोकसभेची निर्मिती केली, राज्यसभेची निर्मिती केली, राष्ट्रपतीची निर्मिती केली, प्रधानमंत्र्याची निर्मिती केली, त्याच्या मंत्रिमंडळाची निर्मिती केली, सर्वोच्च न्यायालयाची निर्मिती केली, निवडणूक आयोगाची निर्मिती केली, कॅगची निर्मिती केली, या सगळी निर्मिती केली केलेली असताना त्याचप्रमाणे विधानसभांची निर्मिती केलेली होती, विधान परिषदेची निर्मिती केली होती, अर्थात विधानमंडळाची निर्मिती केलेली होती संविधानातून, राज्यपालाची निर्मिती केली होती, मुख्यमंत्र्याची निर्मिती केली होती, त्याच्या मंत्रिमंडळाची निर्मिती केली होती, संपूर्ण लोकशाहीच्या चारही आधारस्तंभाची निर्मिती केलेली असताना त्याच संविधानाच्या शिल्पकाराचं नाव या मराठवाडा विद्यापीठाला देत असताना या जातीयवाद्यांनी विरोध करणं ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान क्रांतीला हा विरोध होता. जी मराठा जो मराठा समाज या जातीयवादी समाज या विद्यापीठ नामांतराच्या विरुद्ध होता, तो समाज कदाचित या मनुवाद्यांनी निर्माण केला होता, म्हणजे या ब्राह्मणशाहीने निर्माण केलेला होता, म्हणूनच त्यांनी विरोध केलेला आहे. आणि याचे दूरगामी परिणाम, दुष्परिणाम आमच्या अनेक प्रकारच्या अनेक अनुयायांच्या, माताच्या, भगिनीच्या, बंधूंच्या अत्याचारामध्ये, मारहाणीमध्ये, शहीदामध्ये, खुणामध्ये अशा प्रकारचे परिणाम दिसू लागले.
ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामधून ही संपूर्ण व्यवस्था निर्माण केली, त्याच व्यवस्थेच्या विधानमंडळामधून कायदा पारित झाल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जर रस्त्यावर उतरून मोर्चे काढावे लागत असतील, निदर्शने आंदोलने करावे लागत असतील, त्याच घटनाकारांचं नाव या विद्यापीठाला देत असताना असा संघर्ष करावा लागत असेल, अशी क्रांती करावी लागत असेल, तर ही संविधानाचं अपयश निश्चित त्या ठिकाणी झालेलं दिसतंय. आणि त्याला कारणीभूत केवळ आणि केवळ येथील मनुवादी कुसंस्कृतीचा या ठिकाणी पगडा या राजकारणाच्या माध्यमातून आलेला आहे, हेच या ठिकाणी शंभर टक्के सत्य आहे. अशा जवळपास सतरा वर्ष हा संघर्ष चालला. यामध्ये जेव्हा सत्तावीस जुलैला एकोणीशे अठ्याहत्तर ला या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यायचा हा ठराव मंजूर झाला दोन्ही सभागृहामध्ये, ताबडतोब याचे लोण पसरलं, जातीवादाने दंगली घडवल्या आणि त्या दंगलीच्या माध्यमातून पहिले शहीद जवळपास चार ऑगस्ट एकोणीसशे अठ्याहत्तर ला पहिले शहीद नांदेड जिल्ह्यातील टेंभुर्णी गावातील पोचीराम शहीद का शहीद पोचीराम कांबळे हे प्रथम आणि पहिले शहीद झालेले आहेत. या शहीद पोचीराम कांबळे यांना या जातीयवाद्यांनी अक्षरशः जिवंत जाळून मारलेलं आहे. जळताना सुद्धा त्यांनी जय भीम जय भीम जय भीम हे नाव घेतच त्यांनी आपला प्राण सोडलेला आहे. त्यानंतर ताबडतोब अर्ध्या एक तासाच्या आतच दुसरे शहीद झालेले जनार्दन मवाडे साहेब शहीद यांची सुद्धा याच जातीवाद्यांनी अशाच प्रकारे क्रूरपणे हत्या केली आणि त्यांनी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या विद्यापीठाला नाव देण्याच्या क्रांतीमध्ये दुसऱ्यांदा दुसरे शहीद होऊन त्यांनी सुद्धा बाबासाहेबांना अशा प्रकारे अभिवादन केलेलं आहे. त्यानंतर अनेक जवळपास दीडशेच्या वर या नामांतरासाठी शहीद झालेले आहेत. त्यामध्ये दिवाकर थोरात, अविनाश डोंगरे, दिलीप रामटेके, रतन मेंढे, गोमाजी कुत्तरमारे, संगीता बनसोडे, रोशन बोरकर, प्रतिभा तायडे, सुहासिनी बनसोड असे कितीतरी असंख्य अनुयायांनी या नामांतरासाठी शहीद झालेले आहेत. आणि शेवटचे गौतम वाघमारे जे नांदेडचे आहेत ते त्या ठिकाणी आत्मदहन करून ते त्या ठिकाणी शहीद झाले. आणि तेव्हा कुठे सतरा वर्षानंतर या संघर्षाला, क्रांतीला यश आलं ते चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. याच शरद पवार तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी ज्यांच्या काळामध्ये हा ठराव मंजूर झाला त्याच मुख्यमंत्र्याच्या नंतरच्या कालावधीमध्ये सतरा वर्षानंतर याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अशा पद्धतीनं या औरंगाबादच्या विद्यापीठाचा नाम विस्तार झाला. आणि तो दिन, तो दिवस आज आपण दोन हजार पंचवीसच्या आज चौदा जानेवारी रोजी आपण साजरा करतोय. हा दिवस संपूर्ण भारतामध्ये साजरा होत असतो. त्याचं कारणच हे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनामध्ये सर्वोच्च स्थान म्हणून संविधान निर्माण केलं, जे देशाला प्रदान केलंय, आणि त्या संविधानामधून सर्वात महत्वाचा जो अधिकार आहे मूलभूत अधिकारामध्ये, तो अधिकार म्हणजे शिक्षणाचा अधिकार आहे आणि तोही मोफत आणि सक्तीचा आहे. अशा शिक्षणांचा विस्तार करण्यासाठी ज्या काही शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केल्या आणि त्याच शिक्षण संस्थाच्या बळावरती पुढं या औरंगाबाद मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती झाली आणि त्याच विद्यापीठाला नाव देण्यासाठी संपूर्ण या अनुयायांनी या संपूर्ण जातीवाद्यांच्या विरोधामध्ये आंदोलने केली, मोर्चे काढले, निदर्शने केली, स्वतःच्या संसाराच्या राखरांगोळ्या केल्या, दीडशेच्या वर शहीद झाले, तेव्हा कुठं या विद्यापीठाला नाव मिळालं. शेवटच्या काळामध्ये असं वाटत होतं की या विद्यापीठाला नाव देण्यामध्ये या सरकारचा, या संविधान विरोधी शक्तीचा जो काही जे काही षडयंत्र आहे त्या षडयंत्राला हाणून पाडण्यासाठी आणखी किती काळ लागेल याची सुद्धा कल्पना त्यावेळेस करत नव्हती. परंतु शेवटी तत्कालीन आमचे समाज कल्याण मंत्री रामदास आठवले साहेबांनी या शरद पवार मुख्यमंत्री तत्कालीन यांना निर्वाणीचा इशारा दिला होता की येत्या चौदा जानेवारी दोन हजार येत्या चौदा जानेवारी एकोणीशे चौऱ्याण्णव पर्यंत जर तुम्ही नाम विस्तार किंवा नामांतर नाही दिलं नाही केलं तर मी समाज कल्याण मंत्रीपदाचा राजीनामा देईन. हा सुद्धा त्याग करता त्या ठिकाणी योग्य होता आणि त्या पद्धतीनं त्या ठिकाणी ते केलं. त्याचप्रमाणे दलित पॅन्थरची जी संघटना होती त्या संघटनेने सुद्धा संपूर्ण तन मन धन समर्पित होऊन या जातीवाद्यांच्या विरोधामध्ये आपल्या समाजाचं रक्षण केलं आहे. आमच्या समाजाचं रक्षण केलं, आमच्या माया बहिणींचं रक्षण केलं आणि ती लढाऊ एकमेव दलित पॅन्थर, भारतीय दलित पॅन्थर ही संघटना ही आक्रमक आंबेडकरी बाण्याची आणि विद्वत्तेची झालर असलेली ही संघटना एकमेव होती. आजही त्या भारतीय दलित पॅन्थर संघटनेचा ची दहशत आजही येथील जातीयवाद्यांना स्वप्नामध्ये सुद्धा येत असते. ज्या पद्धतीने म्हणतात ना की धनाजी आणि धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांना मोगलांच्या घोड्यांना पाण्यात सुद्धा पाहत होते. धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे यांना या मोगलांची घोडे पाण्यामध्ये दिसत होते. एवढी दहशत त्या संताजी जाधव आणि संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवची त्या घोड्यांना होती. अगदी तीच दहशत या दलित पॅन्थरची त्या काळामध्ये दहशत होती. आज सुद्धा ती दहशत या जातीवाद्यांना आहे. म्हणूनच म्हणूनच हा बाबासाहेबांचा आंबेडकरी समाज अनुयायी हा स्वाभिमानी आणि आक्रमक आहे. ही त्या दलित पॅन्थरची देण आहे आणि त्यांच्याच बळावरती आज आमच्यासारखे नवयुवक सुद्धा आम्ही त्या विचारानं, त्या एक संघ, त्या एक शक्तीनं, एका मुठीच्या शक्तीनं आम्ही लढतो, ते हेच कारण आहे. तीच शक्ती आम्हाला प्रदान केली आहे. आणि अशा चौदा जुलै चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसच्या या नामविस्तार दिनाला संपूर्ण देश आणि विशेष करून मराठा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या त्या कमानीवरती त्या ठिकाणी जाऊन संपूर्ण उत्साह या ठिकाणी साजरा होतो. विचार करा, या देशामध्ये महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी शिक्षणाचा पाया रोवला. त्याच वेळेस येथील मनुवाद्यांनी, मनु कुसंस्कृतींनी या ज्योतिरावांच्या क्रांतीला प्रतिक्रांती करण्यासाठी त्यांना त्यांच्या वडिलांना सांगून घरातून हाकलून दिलं. हाकलून दिल्याच्या नंतर एका मुस्लिमांनी ज्योतिरावांना सहारा दिला आणि फातिमा शेख यांना घेऊन त्यांनी पहिली शाळा, पहिली शिक्षिका म्हणून त्या ठिकाणी सुरुवात केली आणि सावित्रीबाई फुलेंना घेऊन सुद्धा या तिघांनी मिळून आणि त्याचबरोबर लहुजी साळवे यांच्या मदतीने ही पहिली शाळा निर्माण केली. आणि त्या पहिल्या शाळेचं जे बीज होतं ते बीज मात्र या मनुवाद्यांना, मनु कुसंस्कृतीवाद्यांना ते रुजलं नाही. म्हणूनच ज्योतिराव गोविंदराव फुले आणि महात्मा फुले यांच्या या क्रांतीला त्यांनी शेवटपर्यंत शह दिला. आणि तोच कित्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले यांच्या निर्वाणानंतर जन्म झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाच कित्ता पुढे गिरवलेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः लहानपणापासून जातीवादाचे चटके सहन करत शिक्षण घेतलं, मॅट्रिक पास झाले आणि बुद्ध चरित्र या केळुसकर गुरुजींनी दिलेल्या पुस्तकातून त्यांच्या मान त्यांच्या हृदयामध्ये क्रांती झाली आणि त्या क्रांतीचं बीज त्या ठिकाणी पहिल्यांदा रुजलं गेलं आणि तेव्हाच खऱ्या बुद्धाचा बीज, बुद्ध बुद्धाच्या विचाराचं बीज बाबासाहेबांच्या हृदयामध्ये त्या कोरल्या गेलं. आणि त्यानंतर लगेच तिथून पुढं बाबासाहेबांनी शिक्षणाच्या पदव्या परदेशात घेतल्या, या देशातही घेऊन परदेशात घेऊन संपूर्ण जवळपास सहा डिग्री त्यांनी, सहा पदव्या त्यांनी घेतल्या. M A, P H D, D S C, L L B, D Litt and bar at law या एवढ्या पदव्या घेतल्याच्या नंतर सुद्धा जातीवाद किती प्रखर आहे हे त्यांना बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड यांच्या त्या नोकरीच्या माध्यमातून जेव्हा कळलं, त्यावेळेस त्या जातीवाद्यांच्या, मनुवाद्यांच्या कुसंस्कृतीच्या विरोधात त्यांनी पुढे चालून याच पीपल्स एज्युकेशन सोसायटी आणि सिद्धार्थ महाविद्यालयाची निर्मिती केली आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या या मराठवाड्यामध्ये या आपल्या अस्पृश्य समाजासाठी शिक्षणाची द्वारे खुली केली, मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती करून आणि नागसेन वन परिसरामध्ये या मिलिंद महाविद्यालयाची निर्मिती करून. याचा अर्थ स्पष्ट आहे की शिक्षणाची द्वारे सर्वांसाठी खुली केली तर हा समाज जो तळागाळातला आहे, शूद्र समाज आहे, मागासवर्गीय आहे, हा याचं माणस माणुसकीचं, मानवतेचं जे काही दर्जा आहे ते उंचावेल आणि तो स्वाभिमानाने जगायला शिकेल आणि तेव्हाच खरी या समाजाची क्रांती होईल, सुधारणा होईल. हा बाबासाहेबांचा आत्मविश्वास या ठिकाणी महाविद्यालय स्थापन करण्याच्या उद्देशामध्ये दिसून येतो. आणि तेव्हाच तेव्हाच खऱ्या अर्थाने या मिलिंद महाविद्यालयाच्या निर्मितीनंतर येथे मराठवाडा विद्यापीठाची निर्मिती झाली आणि त्याच मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्याचं, बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची ही क्रांती अनुयायांनी उचलून धरली. अनुयायी त्यांच्या बाबासाहेबांच्या लेकरांनी, अनुयायांनी संपूर्ण घरावर तुळशीपत्र ठेवून स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून स्वतः शहीद होऊन बा मुलाबाळांची परवड न करता त्या ठिकाणी केवळ आणि केवळ आमच्या अस्मितेसाठी, आमच्या बापाच्या त्याग आणि संघर्षासाठी, संविधान क्रांतीसाठी, धम्म धम्मक्रांतीच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या त्या यशासाठी हे संपूर्ण अनुयायी आणि आमचा समाज आज आमचा कायमस्वरूपी ऋणी आहे. कारण आज आमची अस्मिता, आमचं जे आज आम्ही ज्या पद्धतीनं बंगल्यामध्ये राहतो, आज आम्ही सुटापुटामध्ये राहतो, ही सगळी केवळ आणि केवळ आमच्या बापाची देण आहे. आणि त्याच बापाच्या देणीचं देणं म्हणून आम्ही या मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी सतरा वर्ष संघर्ष केला. रक्तरंजित पाठ वाहिले, जिवंत कोतीराम कांबळे सारखे आणि शहीद जनार्दन मवाडे सारखे जिवंत जाळले गेले, परंतु परवा केली नाही, केवळ आणि केवळ आमच्या बापाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेसाठीच. ही क्रांती, ही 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 ऊर्जा कुठून येते आम्हाला? आज कोण जगामध्ये कोण एकमेव असा माणूस आहे, कोण असा महापुरुष आहे की ज्या महापुरुषांसाठी एवढं बलिदान झालेलं आहे? एकही या देशामध्ये एकही महापुरुष महासूर्य दाखवा की ज्यांच्या नावासाठी, ज्यांच्यासाठी संपूर्ण समाज रस्त्यावर एका क्षणामध्ये येतो.
त्यांच्या अस्मितेसाठी, त्यांच्या नावासाठी संपूर्ण रस्त्यावर येऊन संघर्षाला तयारीत असतो, असा कोण महापुरुष आहे या देशामध्येच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये एकमेव महासूर्य आहे, महामानव आहे, ते म्हणजे केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच्यावरती शिक्कामोर्तब केलेल्या अमेरिकेने the symbol of knowledge of world म्हणून. आणखी काय हवंय? अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या अस्मितेला आम्ही हृदयामध्ये कोरून ठेवण्यासाठी या नामांतराच्या लढ्यामध्ये आमचे अनुयायी शहीद झालेले आहेत. अशा या नामविस्तार दिनानिमित्त आणि चौदा जानेवारीच्या या शुभ दिनी मी आपल्याला धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर शेवटी एक आवाहन करतो की ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा पासून आपल्या देशामध्ये जे संविधान विरोधी शक्तीची लाट आलेली आहे, प्रतिक्रांतीची लाट आलेली आहे, त्या प्रतिक्रांतीच्या लाटेला आपल्याला आक्रमक आंबेडकरी बाणा आणि स्वाभिमानी असलेल्या आपल्या समाजाला पुन्हा एकदा आपल्याला या मनुवाद्यांनी आव्हान दिलेलं आहे. त्या आव्हानाला आपण पेलण्यासाठी या संविधान विरोधी शक्तीला जगाच्या वेशीवर टाकण्यासाठी आपल्याला या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधात, त्याचबरोबर पॅरलमध्ये संविधानाची जागृती, देशाची प्रगती यासाठी संपूर्ण तन मन धन समर्पित होऊन रस्त्यावर उतरणं भाग आहे. हा एकमेव संदेश आजच्या या शुभ दिनी आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा आपल्याला या मराठ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या नामविस्तार दिनी आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद. जय.